वार्ड क्रमांक देवळापासून सर्व उमेदवार ही लक्षात ठेवा, आपली मंदिरापासली निवडणुकी कॉरिडॉर भोवती फिरणार आहे सगळी आणि आपल्या घरादाराचा प्रश्न आहे. ताई, आमच्या कॉरिडॉरमध्ये 700 घर जाणार आहे, 700 आणि डीपी 4 डीपी आहेत, म्हणजे 300-350 म्हणून 1100 घरं जाणार, 1100 घरं. आपण जिथं बसलोय ही सुद्धा सगळं बाधित होणार आहे. आता खरं तर तुमच्यावर भरपूर अपेक्षा आहेत आमच्या. सर्व लोकांनी हात काढून घेतलंय, आमच्या माग कुणीही नाही. ज्याप्रमाणे एखाद्या माधवारमध्ये फुलवाल्यांना भारत नानांनी त्यांना वाचवासाठी प्रशासनाची पांगरी घातला, आता 1100 घर वाचवायला तुमच्यावरती जबाबदारी आली आहे. भारत नानांनी एक वीटही पाडू द्यायची भूमिका घेतली होती, एक वीटही पाडू देणार नाही. आणि ताई तुम्हाला खरं सांगतो, 1100 घर जाऊन ही खरं वारकऱ्यांना काहीच फायदा होत नाही. त्यात वारकऱ्यांना थोडा सुद्धा फायदा होत नाहीये. त्यांचे प्रश्नच वेगळे आहेत,
बाळासाहेब, इकडे इकडे करू नका म्हणा आम्हाला.
त्यांचे फक्त आमचे घर पाडायचे आणि इथं शो करायचा, नुसतं बापका करायचा.
इकडे इकडे करू नका. नाही नाही, बस.
आमचं म्हणणं असं आहे की बाबा हे मंदिर परिसर शोचं ठिकाण नाही आहे, हे धार्मिक केंद्र आहे. तुम्ही पर्यटन स्थळ का करताय त्याला? खरं म्हणजे अध्यात्माच्या दृष्टीने सुद्धा ताई असं या नगरीला मोक्ष नगरी म्हटलं जातं, म्हणजे दक्षिण काशी म्हटलं जातं. दक्षिण काशी, दक्षिण काशी का म्हणतात? कारण इथं ही मोक्ष नगरी आहे. मग इथले जर 1100 घरं पाडली तुम्ही तर ती मोक्ष नगरी राहणार आहे का? पंढरी महात्म्य संपवायचं कारस्थान आहे खरं म्हणजे पंढरपूरचं महात्म्य संपून जातंय सगळं. वारकऱ्याचे प्रश्नच वेगळे आहेत. म्हणजे इथं भक्त निवास नाही आहे. आता आषाढी वारी 28 लाख लोक आले होते, यांचा प्रशासन आकडा आहे. पुढच्या 10-20 वर्षांनी 30-40 लाख लोक येतील, मग त्याला भक्त निवास इथं आहेत का? नदीला पाणी 24 तास चांगलं स्वच्छ आहे का? स्वच्छतागृह आहेत का? दर्शन मंडप व्यवस्थित आहे का? पार्किंग व्यवस्था आहे का? वारकरी सुविधा केंद्र ते आहे का? अजिबात ही ह्या प्रश्नावर यांनी कुठलंच उत्तर देत नाहीयेत किंवा ही प्रश्न सोडवायचा प्रयत्नच करत नाहीयेत. वारकऱ्यांचे जर प्रश्न सुटले नाहीत तर आमचे घर जर पाडायचं कारण काय यांचं? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत ह्यांनी आम्ही फक्त म्हणलो होतं की आमची चर्चा तर करा पहिल्यांदा. 2 वर्षात कुणीही कुठल्याही नेत्यांनी चर्चाच केली नाही.
चर्चा केली नाही, कुठलंही काय नाही. आम्ही काय कोंबड्या आहेत का बकरे आहेत? आम्हाला एवढे घरदारं पाडून सुद्धा आम्हाला न विचारायला चर्चाच कसलीच चर्चा यांनी केलेली नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं की आमच्याशी पहिल्यांदा तुम्ही चर्चा तर करा निदान. आमचे प्रमुख लोक आहेत, अभयराजे आहेत, आमची कृती समिती आहे, त्या कृती समितीशी तुम्ही चर्चा केली पाहिजे होती. आमच्या इतक्या लोकांवर अन्याय होणार आहे, इतके लोक संतप्त आहेत, इथले लोक ते वाटच बघतात फक्त. खरं म्हणजे आमचा इतका मोठा गंभीर प्रश्न, आम्ही मुख्यमंत्र्यांशी भेटायचा प्रयत्न केला, पालकमंत्र्यांशी भेटायचा प्रयत्न केला, आम्ही अनेक नेत्यांशी प्रयत्न केला, कुणी विचारायला सुद्धा तयार नाही.